नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. कामगार कल्याण योजना इतर कोणतीही आणलेली नाही, ही महायुती सरकारची योजना आहे, असं आमदार राजेश पाडवी म्हणाले. बोरद येथे पाचशे लाभार्थ्यांना गृहोपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. कामगार कल्याण विभागामार्फत संपूर्ण महाराष्ट्रात ही योजना राबवली जात आहे. त्यामुळे ही योजना मी किंवा इतर कोणीही आणली नसून आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या नेतृत्वात असलेले महायुती सरकारची योजना आहे. यात फक्त आमदारांना प्रत्येक गोरगरीब लाभार्थ्यांकडे ही योजना पोहोचली पाहिजे एवढेच अधिकार देण्यात आलेत. त्यामुळे लाभार्थ्यांची गैरसोय होऊ नये याकरिता शहादा तळोदा मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन योजनेचा लाभ दिला जाईल, असं प्रतिपादन आमदार राजेश पाडवी यांनी केलंय. ते तळोदा तालुक्यातील बोरद येथे कामगार कल्याण योजनेअंतर्गत गृहोपयोगी साहित्य वाटप कार्यक्रमात बोलत होते. तळोदा तालुक्यातील बोरद येथे कामगार कल्याण मंडळ अंतर्गत पाचशे लाभार्थ्यांना आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते गृहोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार पाडवी यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी बोरद गावाचे सरपंच अनिता भिलाव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य तसेच पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती, सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी योगेश गोसावी, PJ Marathi news. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.